आज आपण बोलणार आहोत एलेनॉर एच. पोर्टर यांच्या ओ मनी मनी या कादंबरीबद्दल. कधी विचार केलाय की अचानक खूप पैसे मिळाले तर काय होईल? म्हणजे तुम्ही काय कराल? ही कादंबरी ना याच एका प्रश्नाभोवती फिरते आणि ती उलगडते एका श्रीमंत करोडपतीच्या मोठ्या इंटरेस्टिंग सामाजिक प्रयोगातून. तर पहिली गोष्ट, या कथेच्या सेंटरमध्ये आहे स्टॅन्ली फुल्टन नावाचा एक करोडपती. आता त्याला ना एक प्रश्न नेहमी सतावत असतो की त्याचे नातेवाईक त्याच्यावर खरंच प्रेम करतात की फक्त त्याच्या पैशांवर. आणि हेच तपासण्यासाठी तो काय करतो माहितीये? तो गुपचूप सगळ्यांना थोडे पैसे देतो आणि मग लांबूनच बघत राहतो की त्यांच्यात काय बदल होत आहेत. आणि मग येते दुसरी गोष्ट. हा प्रयोग म्हणजे खरं तर मानवी स्वभावाचा एक अभ्यासच आहे. म्हणजे पैसा हातात आल्यावर लोकांचं खरं रूप कसं बाहेर येतं हे यात स्पष्ट दिसतं. काही जण त्या पैशातून आपली स्वप्न पूर्ण करायला लागतात, तर काही जण मात्र एकदम स्वार्थी बनून जातात. पण गंमत म्हणजे लेखिका इथे कोणाला चांगलं किंवा वाईट ठरवत नाही. उलट प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा, भीती या सगळ्याचं अगदी खरंखुरं चित्र उभं करते. आणि फायनली तिसरी गोष्ट, हे सगळं वाचायला ना खूप मजा येते. कारण लेखिकेची लिहिण्याची पद्धतच इतकी छान, हलकीफुलकी आणि थोडीशी विनोदी आहे. ती असं काही मोठं उपदेश वगैरे करत नाही, पण एक गोष्ट मात्र अगदी सहजपणे सांगून जाते की पैसा जरी महत्त्वाचा असला तरी नाती आणि आपली मूल्य ही त्यापेक्षा खूप मोठी आहेत. थोडक्यात काय, तर पैसा आपल्या आयुष्यात आणि आपल्या नात्यांमध्ये काय उलथापालथ करू शकतो हे दाखवणारी ही एक खूपच इंटरेस्टिंग कादंबरी आहे.